रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्वांचा गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय एकदम कारलं फ्राय. तर कारले इथे मी अशा पद्धतीने थोडेसे लांबलचक घेतलेले होते, ते छोटे छोटे आहे, पण हे मोठे मोठे कारले घेतलेले होते आणि एकदम कुरकुरीत आणि छान असे मस्त आपल्याला कारले फ्राय झालेले आहे. तर अशा पद्धतीने कारलं बनवायचं असेल तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर कारलं फ्राय बघा किती छान असं मस्त झालेलं आहे, एकच नंबर असं कारलं झालेलं आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि कारलं फ्राय कसं बनवायचं ते आज आपण बघूया. तर इथं आपण घेतलेले आहेत कारले. तर कारले छान असे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता इथं बाहेर चुलीवर स्वयंपाक म्हटल्यानंतर आता इथे मी चपात्या वगैरे करून घेतल्या, पोळ्या करून घेतल्या. आता आपल्याला बनवायचं आहे कारलं. तर कारलं बनवण्यासाठी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचे आहे. तर कारलं अशा पद्धतीने कट करून घ्यायचं, 4 खापा करून घ्यायच्या उभ्या आणि त्याच्या आतलं पूर्णपणे बी काढून घ्यायचं आहे. तर मी इथे बी वगैरे काढून घेतलं. छान कारले धुवून घेऊया. आपले कारले चिरून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने कारले चिरून घ्यायचे, त्याचं पूर्ण बी वगैरे काढून घ्यायचं. 3-3 4-4 खापा करून घ्यायच्या, एखादी अर्धी तुटते तर अशी तुटून गेलेली आहे. आणि आता कारला आपल्याला ह्या प्लेटमध्ये असं उभं करून ठेवायचं आहे, म्हणजे त्याचं पाणी निघून जाईल. तर सर्व कारले आपण इथे असे उभे करून घेऊया. इथे चुलीमध्ये सुद्धा छान असं जाळ चालू आहे. कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये तेल घालून घ्यायचे आपल्याला. तेल गरम होतं तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. एक भांडे घ्यायचे आहे, भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बेसन पीठ. तर इथे जेवढे तुम्हाला कारले बनवायचे तेवढे तुम्ही बेसन पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी 3 ते 4 चमचे असं बेसन पीठ घेतलेलं आहे. मीठ घालून घेऊया चवीनुसार. थोडे मसाले घालून घेऊया. हळद घातली थोडीशी, एकदम थोडीशी घातली, अर्धा चमचा म्हटलं तरी चालेल, एकदम छोटा चमचा अर्धा. लाल तिखट घेतले अर्धा चमचा. हिंग घेतलं आहे थोडंसं. थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं मिक्स करून घेऊया. इथे पीठ छान मिक्स झालेलं आहे. इकडं तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. बेसन पिठामध्ये कारले घालून अशा पद्धतीने कारले घालून घ्यायचे, पूर्ण बुडवून घ्यायचे, तेलामध्ये घालून घ्यायचे आहे. तर छान असं कारल्याला बेसन लागलं पाहिजे अशा पद्धतीने बेसन बनवायचं आहे. तर अशा पद्धतीने कारलं छान बुडलं पाहिजे, तेलामध्ये घालून घेऊया.
तर बघू शकता, जास्त तेल कडक नाही करायचा, कारलं छान शिजलं पाहिजे आणि आपल्याला कारले एकदम कडक बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, इथे मी 3 कारले घालून घेतलेले आहे. जेवढे बसतील तेवढे कारले आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तेल जर कमी असेल तर कमी कारले घालायचे, तेल जर जास्त तुम्ही घेतलं तर जास्त कारले बसू शकता. पण कमी जाळावर आपल्याला चांगले छान असे मस्त कडक आणि एकदम फ्राय असे मस्त कारले बनवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही समजा कारले बनवले, घरातले सगळेच तुम्ही जे कारले खाणार नाही ते सुद्धा तुमच्याकडून मागून असे कारले खातील. तर एवढे छान असे मस्त इथं कारले फ्राय आपल्याला तयार होतात. तर एकच नंबर होतात. लहान मुलंसुद्धा खातील आणि ज्यांना आवडत नाही ते सुद्धा खातील, एवढे छान असे आपल्याला इथे कारले फ्राय होतात. तर अशा पद्धतीने कारले नक्की करून बघा, तुम्हालाही सुद्धा खूप आवडेल. भाजी करण्याऐवजी अशा पद्धतीने तुम्ही बिना चपातीचे आणि बिना बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा असे खाऊ शकता. भज्यासारखे एकदम छान असे मस्त लागतात. आता मी तुम्हाला तळून झाल्यानंतर दाखवणारच आहे. छान आपण आता हे कारले तळून घेऊया. एक बाजू छान अशी झालेली आहे, आपण आलटीपलटी करून घेऊया, पलटून घेऊया एक बाजू. छान असे मस्त खरपूस होऊ द्यायचे, मस्त कडक. जेव्हा कडक होतात ना तेव्हा खायला एकच नंबर लागतात. अशा पद्धतीने आलटीपलटी करून घ्यायचे आहे. एकदम छान असे मस्त फ्राय कारले झालेले आहे. तर छान असे ते कारले तळून झालेले काढून घेऊया आणि सर्व कारले आपल्याला अशा पद्धतीनेच तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती छान असे मस्त कडक झालेले आहेत. दुसरी बॅच पण आता आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया. जाळ जास्त फुल नाही करायचा, नाही तर मग वरतील बेसन जळून जाईल आणि आतमध्ये कारले कच्चे राहतील. जाळ कमीच ठेवायचा, म्हणजे आतली बाजूसुद्धा छान भाजल्या जाते, तळल्या जाते. बघू शकता इथे कारले किती छान असे मस्त कडक झालेले आहे. एकच नंबर असे कडक आपल्याला कारले झालेले आहे आणि खूप छान असे मस्त झालेले आहे. तर बघू शकता, कोणालाही आवडेल, तसेच खायला सुद्धा खूप चविष्ट लागतात. तर असे मोडून जरी खाल्ले ना तर एकच नंबर. तर किती छान झालेले आपल्याला कारले बघा. कारल्याची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं आपल्याला कारले छान असे मस्त फ्राय झालेले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा कारले फ्राय बनवून बघा. तुम्ही डायरेक्ट पूर्ण खापा करून जरी केल्या तरी खूप छान आणि अशा पद्धतीने जरी केले तरी खूप छान. पण एवढेच का तुम्ही तळता वेळेस गॅस कमी ठेवा आणि अशा पद्धतीने एकदम छान मस्त असे तळून घ्या. खायला एकच नंबर लागतात, खूप कुरकुरीत लागतात. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा पद्धतीने कारले बनवून बघा.
ते छान असे मस्त झालेले आहे. कसं वाटलं कारलं फ्राय तर नक्की कमेंट करून सांगा. आवडली रेसिपी तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. एकदम कुरकुरीत असं आपल्याला कारलं तयार आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया का पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. धन्यवाद.